कवितेची प्रसिद्धी नाही, प्रसिद्धीची लोकप्रिय लोकप्रियता किंवा प्रसिद्धी नाही. कविता इतक्या साध्या साध्या लोकांपर्यंत नेली, इतक्या साध्या साध्या खेड्यांपर्यंत नेली, जी कविता लोक पाठ्यपुस्तकातून सुद्धा वाचायला तयार नव्हते, जी कविता लोक पाठ्यपुस्तकातून वाचायला सुद्धा तयार नव्हते, ती कविता लोक मंदिरातल्या भोंग्यातून ऐकतात, मंदिरातल्या भोंग्यातून ऐकतात, बारमध्ये बसते बसून एकटे पित असताना ऐकतात. जी कविता आम्ही आमची जी कविता आम्ही पुस्तकातून वाचत नव्हतो कधी, कवितेचा आमचा संबंध नव्हता. आम्ही एक तर तमाशाचे माणसं नाही तर पोथीचे माणसं, एक तर आम्ही तमाशाचे माणसं नाही तर पोथीचे माणसं, कवितेचा काय संबंध होता? आज अशी परिस्थिती आहे की नारायणपुरीची कविता दोन्ही ठिकाणी ऐकली जाते, मंदिरातल्या भोंग्यातूनही ऐकली जाते आणि दुसरीकडचं मी सांगत नाही, तो तुमचा तुम्ही आम्ही अनुभव घ्या. मला मला इतक्या चांगल्या कवीचा कधीच हेवा वाटत नाही. त्यानं मराठी कवितेला इतकं छान दिलेलं आहे, त्याचे माझ्यासारख्या माझ्यासारख्या कवी भाषाप्रेमी माणसाकडून मनापासून अभिनंदन करतो. आणि त्याच्या दोन ओळी फक्त मी त्याच्याबद्दल तुमच्याबद्दल सांगतो. तो आमच्याबद्दल लिहितो किंवा आमची भावना सांगतो. कविता म्हणजे अस्तित्वाचे गाणे, कविता म्हणजे अस्तित्वाचे गाणे, स्वतःच आपली राख उधळीत जाणे. कविता म्हणजे अस्तित्वाचे गाणे, स्वतःच आपली राख उधळीत जाणे. मी लिहितो म्हणजे निर्भय होतो आहे, मी लिहितो म्हणजे निर्भय होतो आहे, या जगास आपला उजेड, या जगास आपला उजेड दाखवित आहे, या जगास आपले डोळे दाखवित आहे. कविता म्हणजे निर्भय होणे आहे. Narayan Puri.